निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 98903150.
राहुरीमध्ये
वकिलावरती जो हल्ला झाला तो अत्यंत
दुर्दैवी आहे.
वकिलांना संरक्षण नसल्यामुळं
आरोपी त्याचा गैरफायदा
आणि अशा प्रकारचे हत्याकांड घडून आणतात आणि या आरोपींना कठोर शिक्षा होण्यासाठी
ठिकाणी संपूर्ण
महाराष्ट्रातील वकिलांनी आज
कोर्टामध्ये कामकाज
केलेलं आहे. तसंच वकिलांना संरक्षण दिलं जावं प्रोटेक्शन ॲक्टची मागणी केलेली आहे.
यासाठी
तसेच राहुरीमध्ये वकिलांचा जो हत्याकांड झालं त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे सरकारी वकील नेमले जाऊन तसेच त्या ठिकाणी फॉरेन्सिकची एक्सपर्टची मदत घेऊन त्या आरोपींना कसं फाशीच्या
पर्यंत पोहोचवता येईल यासाठी सर्व
प्रयत्न करतात आहेत आणि सरकारनं सुद्धा वकिलांच्या संरक्षणासाठी तात्काळ कायदा मंजूर करणं गरजेचं आहे.
राहुरी खटल्यातील आरोपींना शिक्षा, राहुरी खटल्यातील आरोपींना फाशीची शिक्षा.